सरकारी पातळीवर हालचालींना वेग आला असून बुधवारी पहाटे वाढवण वरोड समुद्र किनाऱ्यावर भरती ओहोटीच्या रेषेचे ड्रोनद्वारे सर्वेक्षण करण्यासाठी I T D सीच्या सर्वेक्षण पथकाने जोरदार तयारी केली. मात्र या सर्वेक्षणासाठी आलेल्या पथकाला स्थानिक ग्रामस्थ आणि बंदर विरोधी संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी तीव्र विरोध करत अक्षरशः पिटाळून लावलं. बंदर नको, समुद्र वाचवा, हक्काच्या किनाऱ्यावर बंदराचे पाय रोवू देणार नाही अशा घोषणांनी किनारा दणाणून गेला. यावेळी पोलिसांनी प्रचंड बंदोबस्त ठेवत पालघर जिल्ह्यातील चिंचवणीपासून ते डहाणू खाडीपर्यंत नाकाबंदी केली. त्यामुळे संपूर्ण किनारपट्टीवर पोलीस छावणीचं स्वरूप आलं. या प्रस्तावित वाढवण बंदरावर केंद्र सरकारची चौऱ्याहत्तर टक्के तर राज्य सरकारची सव्वीस टक्के भागीदारी असणार आहे. हे बंदर जवाहरलाल नेहरू पोर्ट अथॉरिटी मार्फत उभारण्यात येणार असून त्यासाठी आवश्यक असणारी कंत्राट खाजगी कंपन्यांना देण्यात आली आहेत. मात्र स्थानिकांचा आरोप आहे की या बंदरामुळे पर्यावरणाचा मोठा ऱ्हास मासेमारी व्यवसायावर झाला आणि समुद्रातील जैवसृष्टीला धोका निर्माण होणार आहे. याच कारणास्तव गेल्या अनेक वर्षांपासून स्थानिक नागरिक आणि कार्यकर्ते या प्रकल्पाला कडाडून विरोध करत आहेत. या पार्श्वभूमीवर वाढवण बंदर प्रकल्प केवळ आर्थिक नव्हे तर सामाजिक आणि पर्यावरणीय लढ्याचं प्रतीक बनत चाललाय. The police news bureau, Dahanu.